नमस्कार, मी Jyoti Navgire, Silver Director of WeRmore Solutions Private Limited. आज आपण we are more बद्दल थोडी माहिती घेणार आहोत. We are More Solutions Private Limited या कंपनीची स्थापना चार जुलै दोन हजार एकोणावीसमध्ये झाली. कंपनीला आज पाच वर्ष पूर्ण झालेले आहे आणि कंपनी जोमाने काम करत आहे. कंपनीचे सी एम डी आहेत माननीय श्री विकास गोपाळ सर, डायरेक्टर आहेत सौ प्रिया कड मॅडम आणि कंपनीचे मेन ऑफिस जे आहे ते आहे ठाण्याला आणि ब्रँच ऑफिस आहे नाशिकला आणि महाराष्ट्रभर कंपनीच्या जवळजवळ अठरा फ्रँचायझी आहेत की जिथून आपण कंपनी काम करत आहे. आणि कंपनीचे एकच उद्दिष्ट आहे की महिलांचे आरोग्यविषयक समस्या, त्याचबरोबर फॅमिलीचे हेल्थ रिलेटेड प्रॉब्लेम्स आणि महिला सक्षमीकरण हे कंपनीचं महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. आज कंपनीचं महिन्याचा टर्नओव्हर आहे दहा करोड जवळजवळ आणि ज आत्तापर्यंत म्हणजे दर महिन्याला आमच्या बारा लाख प्लस महिला आमच्या कंपनीचे प्रोडक्ट्स वापरून स्वतःचे पिरियड्स आनंदाने घालवत आहेत. शिवाय हेल्थ रिलेटेड जे काही इश्यूज आहेत त्याला सामोरं जात आहे आणि हॅपीली त्यांचे पिरियड्स एन्जॉय करत आहेत. शिवाय आत्तापर्यंत कंपनीने चार हजार प्लस महिलांचे गर्भाशय काढण्यापासून वाचवले आहे. गर्भाशय ज्यांना ऑपरेट सांगितलेले होते, ज्यांना काही ना काही कारणास्तव गर्भाशय काढायला सांगितलेले होते, अशा महिलांचे गर्भाशय काढण्यामध्ये आम्ही यशस्वी गर्भाशय काढण्यापासून वाचवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहोत. आणि शिवाय आजकाल बघा कम खूप कमी वयामध्ये गर्भाशयाचा कॅन्सरचं प्रमाण वाढलेलं आहे आणि ते कशामुळे होतं, का होतं, या सगळ्या गोष्टींवरती कंपनीने अभ्यास केलेला आहे आणि त्यातूनच या कंपनीला यश मिळालेलं आहे की अनेक समस्या ज्या काही महिलांच्या आयुष्यामध्ये आरोग्यावर बाबतीत असतात किंवा गर्भ मासिक पाळीबद्दल असतात, त्या समस्यांवरती कंपनी काम करते आहे आणि त्यामध्ये यशस्वी झालेली आहे. आणि हेच काम पुढे जाऊन महिलांना सक्षमीकरण सुद्धा करण्याचं करतं की यातमध्ये आमच्या कंपनीमध्ये आज ज्या काही महिला काम करत आहेत ही प्रत्येक महिला ही स्वतःच्या आरोग्याविषयी कंपनीमध्ये आलेली आहे आणि स्वतःचं आरोग्य सांभाळून स्वतःच्या आरोग्याच्या काही समस्या होत्या त्यावर मात करून प्रत्येक महिला आज छान इन्कम घेत आहे. आणि कंपनीचं जे काही इन्कम आहे हे सुद्धा खूप जबरदस्त आहे आणि आमच्याकडे वीकली पेआउट दिला जातो, दर आठवड्याला पेआउट मिळतो, हे एक महत्त्वाची गोष्ट आहे. आणि शिवाय आपल्याकडे जो काही बिझनेस प्लॅन आहे त्याच्यामध्ये आपल्याला जे काही बेनिफिट्स आहे की तुमची झिरो इन्व्हेस्टमेंट करून तुम्ही याच्यामध्ये काम करू शकता. झिरो रिस्क झिरो इन्व्हेस्टमेंट असा आमचा फंडा आहे. आणि त्याशिवाय तुम्ही तुम्हाला ज्या काही जे काही त्रास आहे सुरुवातीला त्याच्यावरती काम करून तुम्ही काम बिझनेस करू शकता. शिवाय पाच प्रकारचे आपल्याकडे इन्कम दिले जातात आणि शिवाय वीकली पे आउट दिला जातो. आणि आता आमच्याकडे हजारो महिला अशा आहेत की ज्या आठवड्याला पाचशे रुपयापासून अगदी पन्नास साठ हजारपर्यंतसुद्धा इन्कम घेत आहे. तर असे वेगवेगळ्या प्रकारचे आमच्याकडे इन्कम पण आहेत. शिवाय मेन म्हणजे महत्त्वाचं जे आहे की ते आपली हेल्थ, ही हेल्थ खूप महत्त्वाची आहे. एक महिला जर हेल्दी राहिली तर तिचं पूर्ण कुटुंब हेल्थ हेल्दी राहतं आणि तीच एक संकल्पना ठेवून आमच्याकडे कंपनीने स्वतःचं महिलांच्या आरोग्यावर तर काम केलंच आहे, त्याचबरोबर पूर्ण फॅमिलीच्या हेल्थवर सुद्धा काम केलेलं आहे. आणि फॅमिलीची हेल्थ कशी, तर त्यासाठी आमच्याकडे काही कंपनीचे आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट्स आहेत आणि जे जबरदस्त काम करतायत, ज्यामुळे आम्ही सुद्धा जबरदस्त काम करतो आहे. आणि शिवाय महिलांसाठी जे आपलं प्राईम प्रोडक्ट आहे ते आहे प्रोव्हिंग सॅनिटरी नॅपकिन. हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे की हे याच्यापासून आमच्या कंपनीची सुरुवात झालेली आहे आणि आज आमचे जवळजवळ अठरा ते एकोणवीस प्रोडक्ट कंप मार्केटमध्ये काम करतायत आणि प्रत्येक प्रोडक्टचा रिझल्टही छान आहे आणि त्यातूनच जोमाने बायका स्त्रिया काम करत आहेत. शिवाय पुरुष देखील आमच्याकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम करत आहे आणि छान इन्कम पण घेत आहे. आणि ते कसं हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं आहे असेल तर नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा, माझा नंबर मी दिलेला आहे. आणि शिवाय ज्यांनी कोणी तुम्हाला हा व्हिडिओ पाठवला त्यांना देखील तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की नक्की कंपनी कशी काम करते, प्रोडक्ट काय आहे, तर नक्कीच माझा पुढच्या व्हिडिओची वाट बघा. लवकरच मी पुढचा व्हिडिओ अपलोड करेल आणि नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा आणि आमच्या WeRmoreला जॉईन करा. धन्यवाद.